नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. बकासूर व इतर टॉपचे बैल पुढील कोणत्या मैदानावर धावताना दिसणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आज मी राजकीय क्षेत्रातील आपणास थोडक्यात घडामोडींबद्दल सुद्धा सांगणार आहे. मी हे सांगायला नको होते असेच आपणास वाटेल, परंतु ते सांगणे भाग पडणार आहे. तर बकासूर व इतर टॉपचे बैल एका आदतच्या मैदानावर आपणास सर्वप्रथम धावताना दिसतील. सर्वप्रथम याचाच अर्थ 14 तारखेला आदतचे मैदान होत आहे, त्या अगोदरही 11 तारखेला एक मैदान होत आहे. या मैदानावर बकासूर व इतर टॉपचे बैल असणार आहेत. हे मैदान आहे माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट केसरी म्हणून या मैदानाचे नाव असणार आहे. हे मैदान होत आहे एक आदत एक बैल असे आणि हे होणार आहे बुधवार दिनांक 11/9/2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण आहे परड, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे हे मैदान होत आहे आणि या मैदानावर बकासूर आणि इतर बैलसुद्धा येणार आहेत. तर मित्रांनो, राजकारणाविषयी सांगायचे झाल्यास हे मैदान आणि या मैदानाचे नाव ऐकून आपणास माहीतच असणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातर्फे या मैदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मागे झालेल्या निवडणुकीत म्हणजेच खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि BJP हे सर्व एकत्र लढून त्यावेळेला शिवसेनेला एकूण 18 जागा प्राप्त झालेल्या होत्या मागील खासदारकीच्या निवडणुकीत आणि आत्ताच्या खासदारकीच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना 9 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यांचा पक्ष हा खूपच खालावलेला दिसत आहे. त्यामुळेच त्यांनी आता मैदाने घेण्याचे निश्चित केलेले आहे असेच दिसते. कारण या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांच्या पत्नी अंकिताताई निंबाळकर यांच्या हस्ते या मैदानाचे उद्घाटनसुद्धा करण्यात येणार आहे. तसेच अंकुरन या त्यांच्या लहान मुलीचाही वाढदिवस याच मैदानावर करण्यात येणार आहे असे सध्या सांगण्यात येत आहे. ज्या वेळेला अंकिताताई निंबाळकर यांच्यावर तो अन्याय झाला त्यावेळेला राहुलभाई पाटील यांनी खुलेआम मदत केली होती. त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या गटातर्फे कोणतीही मदत केलेली आपणास दिसत नाही, परंतु आता पक्ष खालावलेला दिसत आहे, म्हणूनच हे प्रकार पक्षाच्या या गटातर्फे करण्यात येत आहेत. BJPची साथ सोडून उद्धव ठाकरे यांनी इतर पक्षांबरोबर हात मिळवणी करून जागा 18वरून 9वर आणलेल्या आहेत खासदारकीला, आणि पुढे येणाऱ्या आमदारकीच्या मतदानाला वेगळेच काय होऊ नये म्हणून अशी मैदाने घेऊन उद्धव ठाकरे आपला पक्ष व पक्षाचा गट मजबूत करण्याच्या इराद्यामध्ये आहेत हेच वाटते. मित्रांनो, हे तुम्हाला जरी वाईट वाटत असेल परंतु हे सूर्यप्रकाशासारखे सत्य आहे. BJPची साथ सोडली आणि उद्धव ठाकरे यांना पक्षातून कमीपणा आला असेच वाटते. तर मित्रांनो, या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 1,11,000चे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी 77,000चे आहे, तृतीय क्रमांकासाठी 55 आहे, चौथ्यासाठी 44 आहे, पाचव्यासाठी 25 आहे, सहाव्यासाठी 15, सातव्यासाठी 11 आहे आणि या बक्षिसांबरोबरच मानाच्या ढालीसुद्धा आहेत. या मैदानावर प्रवेश फी असणार आहे 999. तर मित्रांनो, या मैदानावर सर्वच टॉपचे बैल आणि आदतची नवीन खोंडे आपणास पाहावयास मिळणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला? चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी राजकारणामध्ये जायला नको होते का असेच आपणास वाटत असेल तर सत्य आहे ते बोलणे भाग पडलेले आहे. तर मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला. धन्यवाद, नमस्कार. भेटूया अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये.